नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मार्च दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचं अतिवृष्टीचं भरपूर नुकसान झालं. यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीतले आलेले पिकं देखील वाहून गेले. त्या संदर्भात शासनाचा जी आर निघालेला आहे आणि या जी आरमध्ये चौवेचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख इतका निधी काही जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. मंडळी, यामध्येच कुठले जिल्हे आणि किती शेतकरी पात्र झालेत या संदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत.
तर मंडळी, हा वीस सप्टेंबरचा शासन निर्णय मार्च दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यामध्ये पाऊस, अतिवृष्टी आणि शेतकऱ्यांचं भरपूर असं नुकसान झालं. त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा उडीद पिके असेल, याचं नुकसान झाल्यामुळे शासनाने आता शेतकऱ्यांना निधी देण्याचं ठरवलं आहे. तर म्हणजे अतिवृष्टी व पूर्वी चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झालेल्या पुढील हंगामात उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निष्ठ स्वरूपात अनुदान देण्यासाठी शासनाचा जी आर निघालेला आहे. मंडळी, यामध्ये दिनांक एक एक दोन हजार चोवीस शासना निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्या पुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता दराने सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरच्या मर्यादित अनुदान करण्यात दिलं जाणार आहे. तर मंडळी, यामध्ये आता आपण शेतकरी पात्र आणि जिल्हे बघणार आहोत. मंडळी, हे जे अनुदान हे डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलं जाणार आहे. जर शेतकऱ्यांनी त्यांच्या अकाउंटला अजून काही आधार लिंक केलं नसेल, आधार लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या खात्यावर हे अनुदान दिलं जाणार आहे. मंडळी, यामध्ये आता आपण जिल्हा बघूयात. चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या आठशे पंचेचाळीस आहे आणि त्यांना जो निधी मिळतोय तो अठ्याहत्तर पॉईंट अडुसष्ट लक्ष एवढा आहे. त्यानंतर येत आहे चंद्रपूरचा पूर्ण विभाग, म्हणजे एकूण किती चंद्रपूरमध्ये येत आहे, तर चंद्रपूरमध्ये किंवा नागपूर विभागात टोटल बाधित शेतकरी संख्या जी येते ती दोन हजार सव्वीस आहे आणि त्यांना जो निधी मिळतो आहे तो दोनशे एकाहत्तर पॉईंट चौतीस लक्ष आहे. त्यानंतर येतो पुणे विभाग, पुणे विभागातील पुणे जिल्हा, त्यासाठी बाधित शेतकरी संख्या दोन हजार नऊ आणि त्यांना जो निधी मिळतो आहे तो तीनशे आठ पॉईंट चौ चोवीस लक्ष एवढा आहे. त्यानंतर येतो आहे सातारा, सातारामधली बाधित शेतकरी संख्या दोनशे पंधरा आहे आणि त्यांना निधी मिळतो अठ्ठावीस पॉईंट सत्तर लक्ष. त्यानंतर येतो सोलापूर, सोलापूरमधली बाधित शेतकरी संख्या पंधरा हजार चारशे एक्कावन्न आहे आणि त्यांना निधी मिळतो आहे तीन हजार सातशे चाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर लक्ष. त्यानंतर येते सांगली, सांगलीमधले बाधित शेतकरी संख्या पाचशे दोन आहे आणि निधी आहे त्र्याहत्तर पॉईंट बहात्तर लक्ष. एकूण जो पुणे विभागाला निधी बाधित शेतकरी संख्या आहे ती अठरा हजार एकशे सत्याहत्तर आहे आणि पुणे विभागाला टोटल निधी जो मिळतोय तो चार हजार एकशे पन्नास पॉईंट ऐंशी लक्ष आहे. त्यानंतर येतोय सांगली, सांगलीमधली बाधित शेतकरी संख्या चारशे एक्केचाळीस आहे आणि निधी मिळतोय बावन्न पॉईंट एका अकरा लक्ष. तर म्हणजे अशा स्वरूपात आता या शेतकऱ्यांना हा निधी दिला जाणार आहे. तर मंडळी, हे होतं अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता शासनाचा निर्णय आणि हा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला जाणार आहे. तर ही होती माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.